नाही त्याची शर्यतीसाठी नादच करायचं नाही आपलं.
हां.
या बैलाची पुणेवाली एक ना एक दिवशी एक गाड गाडी असते इथे पुण्याची.
ह्या बैलाचा. हां.
आपल्या भागातली सगळं वासर नेते.
हां हां.
घाटात पळायला एक नंबर वासरू यायची.
हां. नाव आहे ह्याला मागणी वगैरे काय झाली का आतापर्यंत?
मागणी तेरा लाखापर्यंत मागितले, पण मी देणार नाही त्याला बैल द्या.
हां.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं khillar_premi_shetkari या यूट्यूब चॅनलवरती.
चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत.
आज आप
तर मित्रांनो, आज आपण उमदीचे जे पुजारी मामा आहेत यांच्या वळूचे फोटो व्हिडिओ शूट केले आहे, इंस्टाग्राम I डीवरती पाहायला मिळतील. तर मित्रांनो, खिल्लार क्षेत्रात हा गरम रक्ताचा वळू म्हणून याचं चांगलंच नाव झालेलं आहे. तर या वळूविषयी संपूर्ण माहिती म्हणजे ह्याची वंशावळ ही अशी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून यांच्याकडून जाणून घेणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. नमस्कार, आपला परिचय द्या की.
नमस्कार. बाबू आमशिदा पुजारी, राहणार उमदी, तालुका जत, जिल्हा सांगली.
हां हां हां. तुमच्याकडे इकडे यायचं म्हणलं तर कुठनं कसं यायला लागते?
पंढरपूरनं यायचं झालं तर पंढरपूर ते मरा मंगळवेढा, मंगळवेढा ते मरोडा, मरोडा ते हुलजंती उमदी.
हां हां
आणि शिक सांगलीकडं यायचं झालं तर इकडं जत, जतवरनं इकडं माडग्याळ, कोळगिरी असं येतं. ह्या
हां हां. हे आता म्हणजे गरम रक्ताचं म्हणून नाव झालेलं आहे ह्याचं.
होय.
काय नाव ठेवलं या बैलाचं?
सोन्या.
सोन्या.
हां,
कसा आहे आता दाताला?
दात जुळलं आहे आता गेल्या वर्षी.
जुळलंय.
हां,
कधीपासून हे तुमच्याकडं आहे, म्हणजे ग घर घरचाच आहे?
हे घरचाच होता. सात सहा सात महिन्याच्या असताना मी दिलता मा दुसऱ्याला.
हां. म्हणजे ह्याचा जन्म कुठं झाला?
ते आमच्या घरी झाला.
हे तुमच्याच घरी जन्मला.
हो.
पुढं?
पुढं आम्ही एक सहा सात महिन्याचं झाल्यावर ते हे केलं, ते माडग्याळ मुकदम म्हणून चौगुले म्हणून आहे, त्याला दिलता मी पस्तीस हजारला.
हां हां
त्यानं मग त्यानं एक सहा महिने सांभाळून ते नंतर त्याला आवरीना बैल तिथं त्याच्या भावाचं पाय बी मोडताना त्यानं झोपायला गेल्यावर पाय मोडला त्याच्या भावाचा.
हां
मोडल्यावर त्यानं ते करसुंडी यात्रेत नेऊन तिथं दिला त्यानं. ते गोमेवाडी शेट म्हणून होता, त्या शेटनं घेतलेलं होतं त्यानं.
हां हां
शेटकडे एक वर्ष होता. वर्षानंतर ते शेट असं बैल फिरवायला नेताना बैल बाजारात खवळला.
हां
खवळल्यानंतर बैल तो ते तिथनं हातातनं सुटला. त्याला एका माणसाला मारला, दुखापत केलं आणि त्या स्वतः मालकाचं प हात मोडलेलं.
हां
आणि नंतर ते मालक मला फोन केला, असं असं बैल द्यायचा आहे पुजारी म्हणून.
हां
मग ते बैल द्यायचा म्हणताना आम्ही गेलो तिथं आणि बैल झाडाला बांधलेलं दोन रशी बांधून तिथनं आम्ही बैल आणला माघारी.
हां. परत तुम्ही आणला.
हो.
तुम्ही ज्या वेळेस आणला त्यावेळेस परत दाताला कसा होता हे?
दात तवाच टाकलेलं बैल ती.
हां.
आम्हाला आणताना एक दात पडलेलं तिथं, आम्ही घरी आणल्यावर आणि एक महिन्यानं एक दात पडला.
हां.
हां,
अं, परत अं, म्हणजे हे जे आई तुमच्याकडेच होती तर
हाय अजून आहे ती फाटक्या फाटक्या शिंगाची आहे.
हां, तर हे जे आई कुठल्या वंशावळीतली ती?
आहे नमान बैलाच.
लमन बैलाची.
हां,
आणि ह्या बैलाची थोडी वंशावळ आणि माहिती सांगा आम्हाला.
ह्या बैलाचं वडील मी एक दुस दुसऱ्यांदा असताना ह्या बैल आमच्या उमदी यात्रेत एक महागंदी बैल आलता.
हां.
ते काही साल आठवत नाही मला, पण ते हे कारजाळ कामान च्या खाणीतलं होतं ते.
हां. अं, ह्याचा बाप.
हा, ह्याचा बाप तिथनं आणलेलं बैल तो नंतर एक दोन चार वर्षे थांबला बैल आपल्यापाशी.
हां.
नंतर बैल आम्हाला सुद्धा आवरी नाही, ह्याच्यापेक्षा वाईट होतं ते.
ती म्हणजे ह्याचा वडील पण तुमच्याकडेच होता का?
हां, तीन वर्षे होतं, चार चार वर्षे चार वर्षे आमच्याकडे सांभाळलं, पण ते गुरावर असं लावत होतो आम्ही रेतनसाठी.
हां. हां.
आणि त्या त्यानंतर ती बैल आम्हाला आवरीना, गुरावर जाईना, अंगावर आलं.
हां.
नंतर ती ब म्हणताना बैल दिला तो.
हां.
ती बैल दिल्यानंतर दुसरा एक बैल आणला आणि त्याच्यानंतर हे आलं.
हां. हां. हां.
तो बैल आता ह्याचा बाप अजून हे आता इथनं एक दहा पंधरा किलोमीटरवर गाव आहे कातळ म्हणून, बालगाव आश्रम म्हणून, तिथे ह्याचा बाप अजूनसुद्धा आज आम्ही देऊन त्याला बैलाला बारा वर्षे झाली, अजूनसुद्धा तो असं पळत जाऊन गेले लागते.
हां. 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 हां.
आता सध्याला ह्याचा बाप, तुम्हाला ते फोटो दाखवतो.
हां. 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 म्हणजे ही वंशावळ कुठली येते म्हणला?
कारजाळ कामाना.
कारजवळ कामांना.
हां, त्याच्या बै त्याच्याकडे एक फाटक्या शिंगाचा बैल होता, त्या बैलाचा ह्याचा बाप तिथनं मी घेतलेलं.
हां. हां. अं, हां. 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 अं, म्हणजे अं, तुमच्या दावणीला आतापर्यंत किती ओळ झाले?
आमच्या वडिलापासून आहे ते तसं, पण त्यात एकदम रगील मिळालेलं बैल ह्याचा बाप आणि ह्यो तेवढाच.
हां. हां. म्हणजे अं, ह्या बैलानं चांगलं नाव केलं म्हणायचं.
हां, नाव गाजवलं.
हां. हां. अं, ही बैल चर्चेत कधी आला? म्हणजे आता बऱ्यापैकी ही बैल चर्चेत आहे, तर ह्याचं नाव म्हणजे नावारूपाला कधी आला ही बैल?
नावारूपाला आम्ही तिकडं त्या गोमेवाडीवरनं करसुंडीवरनं बैल आणल्यावर आम्ही एक दोन महिन्यानं आपली चडचण यात्रा होती.
हां.
आम्ही बैल मोठा पिकअपमध्ये घालून आम्ही दोन चार कासर लावून बैल नेलता, पण बैल उतरला पण यात्रेत गेलं नाही, साईडला उभारलेलं.
हां. हां.
त्यावेळेला ते चॅनलवाले आलते, ते सुरेश डिगे पुणेवाला, त्यांनी ते चॅनलवर सोडल्यावर मग हे झालं सगळं.
हां. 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 म्हणजे अं, ह्या बैलाचं थोडं वर्णन सांगा की आम्हाला, कसं आहे काय हे.
वर्णन आता काय सांगायचं, दिसतेच ती
हां.
वर्णन. त्याला कातीला मऊ आहे, पायाला एकदम मजबूत आहे, आणि ती काय पाहिजे त्याला सगळं आहे त्याला, त्याला गळा नाही.
हां. हां. हां.
अजून काय पाहिजे त्याला, काय पाहिजे त्या वळूच्या ह्याच्यात पाहिजे ते. आपल्या वळूचं म्हणजे वळू क्षेत्रात जास्त जन्मले नाही त्याची, शर्यतीसाठी नादच करायचं नाही आपलं या
हां. ह्या बैला.
बैलाचा.
पुणेवाली एक ना एक दिवशी एक गाड गाडी असते इथे पुण्याची, आपल्या भागातली सगळं वासर नेते.
हा. हां हां.
घाटात पळायला एक नंबर वासरू यायची पायद्याशीसाठी.
हां हां हां. अं, किती काय रेतन झाले ह्याच्याकडनं आतापर्यंत?
आता एक सतराशे सोळाशे सतराशे झाला.
सोळाशे सतराशे.
हां,
अं, कशी पडली ती वासरं ह्याची?
वासरं आता दोन तीन महिने झाले की वासरं ठेवत नाहीत पुणेवाली, ती नेते मोठंच होऊ देत नाहीत, तेवढ्यातच शिकते ती.
हां हां हां.
जन्मलेलं वासरू हात देवा धरू देणार नाही आपलं. आता गाईला मोठ्या गाईला कालच वासरू झाले, त्याला धरा तुम्ही कसं करते बघा, ती चावायलाच येते.
हां हां हां. हां. अं, म्हणजे ह्या बैलाचा स्वभाव म्हणजे एकदम गरम रक्ताचा बैल आहे, मग हे आवडते कोणाला बैल हे?
आम्हाला सुद्धा एवढंच ते व्यसनला धरू देत नाही, एवढं लांबनच धरायचं त्याला.
हां.
आणि इथं जरा गप्प असते ती, माणसं बिनसं दिसली जागा ब पलटी केलं बाहेर नेलं तर बैल थांबत नाही, आम्हाला सुद्धा आवडत नाही, लय येड्यागत करते.
हां. हां हां हां. अं, रेट काय ठेवला आहे मला काही भरायला?
दोन हजार घेते.
दोन हजार रुपये.
हां
हां, सतराशे काही झाले आतापर्यंत.
हां, सोळाशे सतराशे झाला.
म्हणजे हे जी वा अं, वासरं जी पडली ते आता ते म्हणजे अं, वासरं कुठं नावारूपाला आहे ती का ह्याची आता कुठं कुठं आहे ती?
आता ह्याला सा ह्याला फायनलला पळते तिकडं सातारला, तिथे एक चार पाच आहे तिथं, तिथं फायनलला पळणारी.
हां. हां.
घाटात तर सगळे किती पळते ते सगळे आपल्या बैलाच आहेत पुणे जिल्ह्यामध्ये, लय तिथं शर्यतीचे.
हां. हां हां. हां हां. अं,
आणि एक मुंबईला गेलं एक पक्षा म्हणून का करसुंडीवालानं भरून नेलं आपला बैल, खोंड दिलं तर त्याला त्या बैलाच.
हां.
ती आता ह्या जे पंढरीनाथ फडकेचं मुलग्याकडं काहीतरी आहे ती पक्षा म्हणून फेमसला असं राऊंड करते.
हां हां. हां हां. अं, ह्याचं आता रोजचं नियोजन हे कसं असतं?
नियोजन काय, मक्काचे भरडा आणि जरा गव्हाचं पीठ, जरा सात वाजतंय तेवढंच, चोरा पेंड एवढं.
हां. हां. हां हां.
आम्ही लई चारत नाही त्याला, लई चारलं तर ते बैल आम्हालाच आवरत नाही, त्याला तेवढंच ठेवलं आहे आम्ही.
हां. हां हां. अं, प्रदर्शनाला हे कुठे ह्याला घेऊन गेलता?
नाही नाही, माणसात जात नाही. दोन वेळा आम्ही दोनच वेळा ह्या पाच वर्षात दोनच वेळा यात्रेला नेलं आहे, फक्त दोन वेळा ती यात्रेच्या बाहेरच उभा केले, बैल आत जात नाही.
हां.
दाना दाना ती पिकअपलाच मारायला चालू करते.
हां हां.
माणसं बघितलं की ती येड्यागत करते, त्याला माणूस खपून येत नाही.
हां हां. अं, हां हां. अं, ह्याचं एक शिंग कशामुळं हे झाले मोडले?
तिथं गोमेवाडीमध्ये ते मा ते शेवट काय ते असं फिरवायला गावात नेलता नाही बाजारात बैल हलगी लावून, त्यावेळेला ती त्यांच्या पाच सहा जण धरलेलं त्याला, त्यावेळेला ते तोंड खाली झालं आणि ते बुलेट गाडीमध्ये अडकलं जाऊन शिंग, ते बुलेट पण उचलून दिलं, ते शिंग पण मोडून गेलं, त्यात शिंग मोडलेलं आहे ते.
हां. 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 हां हां. म्हणजे अं, ह्याला कुठं आता बाहेर काढतच नाही तुम्ही, न्यूज देत नाही?
नाही नाही, कवा तर आता दोन चार वर्षात, चार वर्षात दोनदाच बाहेर काढली त्याला, ती बाहेर जातच नाही बैल.
हां. हां हां. अं, ह्याचा म्हणजे आता फिटनेस पण बघायला गेलं तर जबरदस्त आहे. अं,
अंगा बिंगाला ती पहिल्यापासूनच तसं आहे.
हां. मग
अजून या पारस पावसामुळे एक चार पाच दिवसात ती आत पीत कुठं शेडमध्ये थांबत नाही ती, ती ठराविक जागा आहे त्याची, ती जागेवर तेवढंच दोन तीन जाग्या थांबते, नंतर इकडं बाजूला आमच्या गाया गोराशीनला कुठं तर नेलं तर ती थांबतच नाही बैल जागेवर.
हां. हां हां हां.
अं, ह्याला फिटनेस पण म्हणजे जबरदस्त आहे. ह्याला व्यायाम वगैरे रोज काय देता का तुम्ही?
काय सुद्धा करत नाही आम्ही, बैल सोडू देत नाही आम्हाला.
ह
तर इथनं सोडली जाऊन तिथं परत आणि इथंच आणायचं. इकडं वडलं की बाजूला वडलं की बैल अंगावर येते.
ह हं, हं. अं,
त्याला व्यायाम बियाम काय नाही. अगोदर आम्ही त्याने ते गोम्यावाडीला असताना त्यांनी सगळेच झोपलेले, नांगर बिंगर झोपलेले त्यांनी.
ह
पण आता नाही, ते झोपू देत नाही, बैलाला आत शिरते कडून.
ह ह
आम्ही झोपून बघितलं पण बैलाला लगे आत सोडल्या सोडल्या आत शिरते.
ह अं, शर्यत क्षेत्रात वासरं ह्याची पळायला एक नंबर आहे ती म्हणायचं आता.
शर्यत क्षेत्रात त्याचा नादच करायचं नाही, असली वासर पडते.
हां हां हां.
आपण उमदी आपली यात्रा असते पाडव्याला, ह्या वेळेला बैल न्यायचं म्हणून आम्ही नेलं गावाजवळ.
ह
गाव अजून एक शंभर मीटर होतं, एवढ्यात बैल पिकअपमधनं उडी खाली मारला. ती लागले त्या बाजूला लागलेली, ती पिकअपमध्ये लागलेलंच आहे बघा, त्या बाजूला लागले.
हां ह ह
ती यात्रेत गेलं नाही बैल, माघारी आला तिथनं.
हां हां हां
या पाडव्यालाच आहे ते पंचवीसमध्ये.
हां हां. आता गाई ह्याला लांब म्हणलं तर कुठनं कुठनं गाई आले ते आतापर्यंत?
पुणे जिल्ह्यातले येते, आळंदीवरून येते, कराड, सातारा, सगळे लांबचे गुरं येते. ती कुठली माणसाला, ज्या माणसाला छकड्याची आणि शर्यतीचा नाद आहे, जो माणूस तिथे हेच येतोय तो पायदाश घेण्यासाठी.
ह ह ह ह
आपल्या भागात मग आपल्या एवढं बावीस हजार लोकसंख्या असून एवढं एकच बैल आपल्या गावात.
ह
इथं आपल्यातले येते, तिकडले येते.
हं, हं, हं. म्हणजे वासरं हे जे शर्यत क्षेत्रात जास्त जा- चालते.
हो, शर्यत क्षेत्रात नादच करायचा नाही.
ह ह
ती दोन तीन चार महिन्याच्या आतच नेते ती.
हं, हं, हं.
आपलं एक वासरू आता एक आपल्या घरच्या गाईचं एक ती एक लाख एकला दिले ती, तीन महिन्याचं अजून नेलं नाही त्यानं.
ह
दूध पिते म्हणून थांबवलंय त्याला. आता जनावर आहे ते आपले एक दहा बारा जनावर आहे ते.
हां हां. तीन महिन्यात वासरू एक लाख एकला दिलंय.
तीन महिने अजून पूर्ण व्हायचे आहे त्याला.
हां हां
ती वासरू दाखवतो तुम्हाला, गायात आहे तिथं.
हां हां. कुठं दिलं ते?
त्यानं पिंटू कराळे म्हणून ह्याचं घेतलंय हो पुण्यावाला.
हां हां. अं, ह्याची विक्रमी विक्री किती झाली आतापर्यंत? म्हणजे वासराची हायेस्ट वासरू किती विकले ह्याचं?
एक लाख साठ एक ऐंशीपर्यंत विकली ती.
हां हां. के हां, केवढं असताना?
एकदम स्टॉपची वासरू. ती वळूसुद्धा होणार असली मापाची होती, पण वळू द्यायला एक दोन गेली तिकडे कर्नाटकात झाली ते आता, पण आता सोडायला चालू केली त्यांनी.
हां हां. हां हां
जास्तीत जास्त वळू केलं करूच दिलं नाही पुणेवाल्याने.
हां
ती किती म्हणते पैसे तेवढं घेऊन घेऊन जाते ती हो.
हां हां हां. अं, अं, मग ह्या बैलाचं एवढं नाव आहे, ह्याला मागणी वगैरे काय झाली का आतापर्यंत?
मागणी तेरा लाखापर्यंत मागितलं, पण मी देणार नाही त्याला, बैल देत नाही.
हां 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 हां. म्हणजे तुमच्या दावणीला ह्या.
ती ह्याला ती ह्याची आली ती हो तमिळनाडूवाली, ती असं लोकात हानली, त्यांचं शर्यत ती वेगळं असते, ती लोकात बैल सोडून द्यायचं, लोकाला हानते ती.
हां हां हां
त्यांनी आली ती इथं, ते त्यांना नाही दिलं, दे बैल देत नाही म्हणले.
हां हां हां
त्यांनी लास्टला इथं आमच्याकडं दहाच्या आत होती, त्यांनी ब तेरा म्हणली, त्यांनी देत नाही बैल म्हणताना गेली.
हां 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 हां. अं, तुमचं एकदा नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
बाबू आमशिदा पुजारी, राहणार उमदी, तालुका जत, जिल्हा सांगली.
हां. Mobile number.
सत्त्याण्णव चौसष्ट सतरा झिरो चार छप्पन.
हां हां. ठीक आहे, धन्यवाद.